नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या मीरा राजला सारखा सारखा फोन लावत असते, पण मात्र इथे राज संजाकडे बसलेला असतो. तो काही मीराचा फोन उचलत नसतो, सारखा मीराचा फोन कट करत असतो. तर इथे आता मीरा म्हणत असते, राज फोन उचल, अरे आपले दादा आपल्यात नाही राहिले, आता आपल्याला सोडून गेलेत, राज फोन उचल. पण मात्र राज काही फोन उचलत नसतो. तेवढ्यात सत्यादा आणि त्याचे बाबा तिथे येतात. आता मात्र मीराला रडताना बघून सत्यादाला लगेच समजतं की म्हणजे हा जो कोणी माणूस होता तो मीराचे बाबा आहे. आता मात्र मीराची झालेली अवस्था बघून सत्यालाही खूपच वाईट वाटतं. तर त्याला लगेच आठवू लागतं की मीराचे बाबा पोलीस स्टेशनमध्ये सत्यासमोर हात जोडून माफी मागत होते आणि त्याच नंतर मीराच्या बाबांना त्याने एका टेम्पोखाली जातानाही रस्त्याने बघितलं होतं. आता मात्र हे सगळं त्याला आठवू लागतं. तर इथे सत्याच्या बाबांनाही आठवतं की मीरा खरंच खूप गुणी मुलगी आहे. एकदा असंच एका आजीला रसाच्या दुकानावरती तिने वाचवलं होतं आणि पटकन उसाचा रस पाजला होता. आणि हो, त्यांच्या शेवटचा जो काही कार्यक्रम होता रिटायरमेंटचा, त्यावेळेस मीरानेच संपूर्ण हॉल सजवलेला होता. तेव्हा आता इथे मीरा मात्र राजला सारखा सारखा फोन लावत असते. त्यावेळेस इकडे राज लगेच फोन हातात घेतो आणि संजयला म्हणतो, ताई सारखी सारखी फोन करायली, काय करू, उचलू का? आता मात्र संजय लगेच म्हणतो, नाही नाही उचलू नको, हीच वेळ आहे तू काय चीज आहे हे दाखवून देण्याची. अरे हे गरीब आहे म्हणून त्यात तुझा काय दोष आहे, त्याची गरिबी तुझ्यावरती लादण्याचा प्रयत्न करतायत. ही असली लोक ना काय करतात तुला सांगू का, मुलं जन्माला घालतात आणि थोडे दिवसांनी मुलांच्या हातात कारभार देतात आणि मग मुलगा भीक कमावून सांभाळतो घर, हो की नाही? त्यांच्या गरजा त्यांना पूर्ण करता येत नाही म्हणून मुलावर जबाबदार टाकून बसून खायचं आणि इकडे मूल भीक का मागेना. आता मात्र संजय राजच्या मनात काय बाय भरत असतो. तेव्हा आता लगेच संजय बोलतो, टाक टाक स्विच ऑफ करून टाक फोन, घेऊच नको. मग आता राज लगेच फोन स्विच ऑफ करून टाकतो आणि संजय म्हणतो, घे तुला बरं वाटेल, दारू पे. आता मात्र इथे राज लगेच दारू प्यायला सुरुवात करतो. तर इकडे मीरा आता पुन्हा फोन लावत असते. तर आता फोन स्विच ऑफ येतो. तेव्हा मीरा बोलते, काय याने तर फोन स्विच ऑफ केलाय, आता कसं कळणार याला दादा गेलेत आपल्यातून म्हणून. आता लगेच इथे त्याचे बाबा सत्याला म्हणत असतात, सत्या बघितलं या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि हे सगळं माझ्यामुळेच झालंय, माझ्यामुळेच. तेव्हा सत्या बोलतो, बाप तू चुकून काय बी केलं नाही, तेच तुझ्या गाडीखाली आलंय, त्याला तू काय करणार? आणि हो, तुला कामावरती सोडताना मी त्यांना रस्त्याने बघितलं होतं आणि त्याच वेळेस मी त्यांना थांबवायला हवं होतं, नाहीतर हे सगळं झालंच नसतं.
तर इथे आता मीरा मीराच्या आईजवळ येऊन बसते. तेव्हा आता मीराची आई खूप रडत असते. सर्वजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच शेजारच्या काकू बोलतात, अगं मीरा, राजला एक फोन लावून बघ. तेव्हा मीरा बोलते, मी किती का फोन केले पण स्विच ऑफ येतोय. तेव्हा मीराची आई बोलते, जेव्हा बघेल तेव्हा करेल तो. त्यावेळेस लगेच काकू बोलतात, अगं पण अंतिम संस्कारचं काय, कोण सुभाष भाऊंचा अंतिम संस्कार करणार, यावेळेस मुलगाच लागेल आता शेवटच्या क्षणी. त्याच वेळेस लगेच घरमालक तिथे येतो आणि म्हणतो, बहुतेक मलाच जावयाच्या नात्याने हे सगळं करावं लागेल, चला चला रे तयारीला लागा. असे म्हणताच आता मीराला त्या घरमालकाचा खूपच राग येतो. तेव्हा आता मीरा लगेच मधूला बोलते, मधू चल पटकन माझ्याबरोबर. असे म्हणून आता मधूला मीरा लगेच वरती खोलीत घेऊन जाते आणि आता समोरच दादांसाठी जो गल्ला मीराने साठवलेला असतो तो गल्ला हातात घेते आणि मीरा रडू लागते. तेव्हा मधू म्हणते, ताई दादांसाठी साचवलेले पैसे आहेत ना हे, मग? तेव्हा आता मीरा म्हणते, हो, या साठवलेल्या पैशांनी आता दादांचा अंतिम संस्कार होणार आहे. आता मात्र मीरा आणि मधू दोघेही रडू लागतात. तेव्हा आता लगेच मीराला सर्व काही क्षण आठवत असतात. जसे सगळे पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येकासाठी थोडा थोडा वाटा ठेवला जात होता आणि त्याच वाट्यातून दादांसाठी ही पैसे साठवलेले असतात. मीरा आता लगेच तो गल्ला खाली आपटते आणि तो फुटतो. मग त्यातील सगळे पैसे मीरा गोळा करते आणि मधूला म्हणते, चल पटकन इकडे. आणि मधूला एका बाजूला घेते आणि म्हणते, हे बघ, हे सगळे पैसे घेऊन ना तू घाटावरती जा आणि तिथे सगळे कागदपत्र कर आणि अंतिम संस्काराची सगळी व्यवस्था करून ठेव, तोपर्यंत मी दादांनाच आणि आईला घेऊन तिकडे येतेच. तेव्हा तर मधू मात्र काही न बोलता शांत सुन्न झालेली असते. तेव्हा मीरा बोलते, मधू मी काय सांगते, जाशील ना, जमेल ना तुला, जा पटकन, किती पैसे लागतील अंदाज घे, जा. पण मात्र मधू म्हणते, ताई मी कधीच घाटावर गेले नाही, मला तिथलं काहीच माहिती नाही, मी एकटी कशी जाऊ? तेव्हा मीरा बोलते, हे बघ मधू, घाटावर जरी गेली नसली तरी आता जावं लागेल. आपल्या दादांनी काय शिकवलंय, घाबरायचं नाही, एखादं काम केल्याशिवाय त्यातलं काहीच माहिती होत नाही, त्यामुळे जाशील ना मधू, प्लीज जा ना. तेव्हा मधू म्हणते, नाही ताई मी नाही जाणार, मला नाही जमणार हे. असे म्हणून आता रडू लागते. तेव्हा लगेच मीरा बोलते, दादा गेलेत पण मला एकदम एकट्यासारखं वाटतंय गं, दादांचा दरवेळेस मला आधार असायचा पण आता खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय. आता मात्र मधू लगेच डोळे पुसते आणि म्हणते, नाही ताई मी आहे तुझ्यासोबत, जाईल मी घाटावरती, सगळी व्यवस्था करेल, तू ये दादांना घेऊन तिकडे. असे म्हणून आता मीरा तिथून निघालेली असते. तर आता हे सगळं बोलणं सत्यादाने ऐकलेलं असतं. तेव्हा आता मीरा लगेच तिच्या आईजवळ जाते. तेव्हा सत्यादा लगेच नंद्याला फोन करतो आणि मग सगळी व्यवस्था करण्यास सांगतो. तर इकडे आता मधू आता स्मशानभूमीत आलेली असते. तर ती रिक्षातून उतरताच लगेच नंद्या आता रिक्षेवाल्याला पैसे देतो. तेव्हा लगेच मधू बोलते, हो काय करताय तुम्ही, कोण आहात? तेव्हा लगेच आता नंद्या बोलतो, जा जा आतमध्ये साहेब वाट बघतायत, तुम्हाला कागदपत्र द्यायची ना अंतिम संस्काराची, जा पटकन. तेव्हा मधू म्हणते, हो हो जाते, पण तुम्ही कोण आहात? तेव्हा आता लगेच नंद्या म्हणतो, हो माझं कामच आहे ते, तुम्ही जा, तुम्हाला अर्जंट आहे ना, मग जा बरं, तिथे गर्दी होईल परत, जा पटकन. आता इथे मधू आतमध्ये चाललेली असते. तर तिथे सर्व अंतिम संस्काराची तयारी चालू असते. आता हे सगळं बघून मधू खूपच घाबरते. इकडे मीरा मात्र सारखा सारखा राजला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस लगेच आता सर्व तयारी झालेली असते. तेव्हा लगेच शेजारच्या काकू बोलतात, अगं राज अजूनही आला नाही, कुठपर्यंत वाट बघायची, आता खूप उशीर झाला, आता सुभाष भाऊंचा अंतिम संस्कार कोण करणार, कोण अग्नी देणार त्यांना, शेवटच्या क्षणी मुलगाच लागतो, पण आता काय करणार? तेव्हा घरमालक बोलतो, मग बहुतेक मला सगळं काही करावं लागेल असं वाटतं. आता मात्र सत्याला त्या घरमालकाचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सर्वजण मीराच्या बाबांना उचलून शिर्डीवर ठेवलं जातं. त्याच वेळेस आता मीराची आई जोरजोरात रडू लागते आणि आता लगेच ती चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा मीरा म्हणत असते, आई काय झाले तुला, आई उठ ना, डोळे उघड, कोणीतरी पाणी आणा असे म्हणत असते. त्याच वेळेस सत्यादा लगेच त्याच्या बाबाला म्हणतो, बाबा तू इथेच बैस, कुठे जाऊ नको, मी आलोच असे म्हणून आता लगेच पटकन ग्लास भरून पाणी मीराच्या हातात देतो. आता मीरा लगेच आपल्या आईच्या तोंडावरती पाणी शिंपडते आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. मग आता मीराची आई लगेच डोळे उघडून उठून बसते. तेव्हा लगेच काकू बोलतात, अगं मीराची आई कसं होणार आता, राज तर अजून आला नाही, आता काय करायचं? तेव्हा आता लगेच सर्व लोक कुजबुजायला लागतात. तेव्हा लगेच एक काका बोलतात, खरंच आता ह्या कुटुंबाचं खूप अवघड होणार आहे, एकतर सुभाष भाऊंना अग्नी द्यायला त्यांचा पोरगा पण नाही, आता काय करायचं, सगळं अवघड होऊन बसलंय. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, आहे ना आमचा पोरगा आहे. तेव्हा लगेच ते काका बोलतात, अहो पण कुठे तुमचा पोरगा? तेव्हा मीराची आई म्हणते, आमचा पोरगा आमची मीराच आहे आणि हो आमच्या मीराने दरवेळेस तिच्या दादांची मदत केली, तिचं तिच्या दादांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच आता त्या काकू बोलतात, अगं हे सगळं ठीक आहे, पण यावेळेस मुलगाच लागेल. तेव्हा मीराची आई बोलते, असं मुलगा करतो तरी काय, बापाच्या खांद्याला खांदा लावून घरची जबाबदारी सांभाळतो ना, तशीच आमची मीरा आहे, तिने आजपर्यंत तिच्या दादाच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय, कर्तृत्वान आहे, त्यामुळे आमच्या घरचा मुलगा आमची मीराच आहे. आणि हो त्यामुळे तिच्या दादांची पण हीच इच्छा होती की त्यांचा अंतिम संस्कार मीरानेच करावा. मग लगेच आता मीराची आई मीराचा हात हातात घेते आणि म्हणते, दादांची ही इच्छा पूर्ण करशील ना मीरा? तेव्हा आता मीरा लगेच रडू लागते आणि म्हणते हो.
आता सर्वजण दादांचं शेवटचं दर्शन घेत असतात. तर इकडे मधू आता ऑफिसमध्ये येते. तर लगेच ते सर बोलतात, झालंय तुमचं काम, चला पटकन या घेऊन, तुम्हाला अंतिम संस्कार करायचा आहे ना. आता मात्र मधू धक्क्यानेच त्यांच्याकडे बघू लागते आणि म्हणते, तुम्हाला माझ्या दादांचं नाव वगैरे सगळं कसं माहिती होतं, तुम्ही सगळं कसं केलं आधीच? त्यावेळेस लगेच ते सर काही बोलणार तेच पाठीमागून नंद्या येऊन उभी राहतो आणि त्यांना थांबवतो. तेव्हा लगेच ते सर बोलतात, अहो सत्य आहे ते, एकदा मृत्यू झाला की लगेच पोलिसांकडून आम्हाला कळतं आणि इथे आम्ही पटापट फास्ट तयारी करतो, हो की नाही? आता मात्र मधू त्यांच्याकडेच बघू लागते. तर इकडे आता मीराने अंतिम संस्कारासाठी सर्व तयारी केलेली असते. तर आता मीराच्या घरचीही झालेली अवस्था बघून सत्या आणि त्याच्या बाबांना खरंच खूप वाईट वाटतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा जेवणाचं ताट घेऊन तिच्या आईजवळ येते आणि म्हणते, ए आई, एक दोन घास खाऊन घे ना, काहीतरी खा ना गं. पण मात्र मीराची आई काही जेवायला तयार नसते. तरी ते सत्यादाही त्याच्या बाबांना भरवत असतो. आता त्याच्या बाबांना एक घास भरवताच त्याचे बाबा लगेच ताट बाजूला लोटून देतात आणि रडतच तिथून बाहेर जातात. तर इकडे आता राज घरी आलेला असतो. तर आता लगेच मीराची आई राजला ढकलून बाजूला लोटते आणि म्हणते, बघ तुझ्यामुळे काय झालंय बघ. आता मात्र समोरच दादांचा फोटो बघून राजला धक्काच बसतो. तेव्हा राज जोरजोरात दादा असे ओरडू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.